इथे सगळ्या जमलेल्या मंगळागौर स्पर्धकांचे हार्दिक शुभेच्छा. जशी तुम्ही संस्कृती जपतायत तशीच जपा जशी मी जपते. आणि मला इथे इन्व्हाइट केलं त्याच्यासाठी thank you so much.
Bharatiya Janata Thane शहर जिल्हा व विश्वास सामाजिक संस्था आयोजित राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धा आणि या स्पर्धेचे आयोजक सन्माननीय संजय संतू वाघुले साहेब आणि सौ वृषाली वाघुले मॅडम. खरंच अप्रतिम असा संस्कृती जपण्याचा हा ठेवा म्हणजे मंगळागौर. मंगळागौर नुसता नाच नाही तर पूर्ण शारीरिक व्यायाम, जी आजची आपल्या भगिनी पूर्णतः वर्षभराचा जे कामकाजामध्ये वेळ देतात आणि या महिनाभरामध्ये त्या उत्सवात हा आनंद साजरा करतात. आज खरंच ही संस्कृती जपली पाहिजे, म्हणजे आपण ती करता पण ती टिकवणं आणि त्याला चालना देणं. वाघुले साहेब, खरंच आपण खूप मोठा उपक्रम इथे राबवलेला आहे आणि ठाण्याचं सोनं म्हणजे हे गडकरी रंगायतन, जिथे माझ्या वडिलांनी 1984 साली अर्धा नखरा बाईचा हे नाटक इथे सादर केलेलं. त्यांचीही बरीचशी स्वप्न अधुरी होती, पण या माझ्या मुलीने आज संपूर्ण महाराष्ट्रात हे जी आता आपण सगळ्या ब्युटी पार्लरमध्ये जाता सजायला नटायला, पण पूर्वी हीच ती सुया घे दाबण घे करून आपल्या दारी यायची आणि दाताचं दातवून घ्या ग कुणी असं म्हणत सगळं गाणं म्हणायचं. ते 40 वर्षापूर्वीची आठवण या मुलींनी जिवंत केली. आणि आज साहेबांनी खरंच अशा कलाकारांना जेव्हा प्रोत्साहन मिळतं तेव्हा नक्कीच त्यांना यशस्वी प्रेरणा मिळते. मग आम्हाला या कुटुंबाला इथे बोलवलं, आमचा सन्मान केला. खरंच वाघुले साहेब, आम्ही आपण पुनश्च धन्यवाद मानतो. धन्यवाद साहेब.